Breaking news. होय, ऐकून धक्का बसेल, पण ही आहे खरी घटना. मार्गदर्शक आणि आधारस्तंभ यांचा जुना विषय पुन्हा उफाळून आला. शांत बसलेले सर्वजण क्षणात लक्ष देऊ लागले आणि नाश्त्याचा कट्टाच वादाचा आखाडा बनला. काय होता नेमका वाद, कोणाची बरोबर होती बाजू आणि या सर्वांचा मोहिमेवर काय परिणाम होणार? अधिक माहिती जाणून घेऊया आपले प्रतिनिधी मनोज junghare यांच्याकडून. संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सह्याद्रीपुत्र Vishal Junghare स्वागत करतो नवीन एका प्रवासामध्ये. आजचा आपला प्रवास म्हणजे एका उपक्रमासाठी असणार आहे. हा उपक्रम म्हणजे गेल्या नऊ वर्षापासून आपल्या गावचे सुपुत्र, आपले लाडके संतोषदादा यांनी नऊ वर्षापूर्वीपासून चालू केलेली वृक्ष लागवड व संवर्धन मोहीम. आणि याच मोहिमेसाठी आज आम्ही पोचलो होतो पुण्याच्या एका नर्सरीमध्ये, जिथून दरवर्षी या मोहिमेसाठी झाडे नेली जातात.
या सेट बारीक दाखवा तुम्हाला.
आता हा तात्या आम्हाला झाडं दाखवायचं काम करत होता. आता आम्ही ही चिक्कूची झाडं निवडायला सुरुवात केली. आता झाडे निवडताना तात्याला कोणतंही झाड दाखवलं की तात्याचं एकच उत्तर असायचं, ते म्हणजे कुठलंही झाड घ्या, दोन वर्षात त्याला फळं नक्की येणार. मग अशीच निवड करायला आंब्यांच्या झाडाजवळ आलो आणि तात्यासोबत मी पण तात्याला मदत करायला लागलो. आता मी काम करत असताना व्हिडिओ पण चालू आहे हे समजल्यावर लगेच हे दोघं जण माझ्यासोबत काम करायला आले. दिसतंय खरं काय? हम्म, चालेल ना. पप्प्या मायात घुसलाच काय? अरे बाबा, अरे एवढा वेळ काय शोधलंस? ही एक झाड, ते पण असं वाकलेलं.
वो आ गया, देखो देखो वो आ गया.
अचानक मग इस्त्री केलेला रेनकोट घालून राहुलची एंट्री झाली. आता सगळ्या झाडांची निवड झाल्यावरती काही धडाडीच्या कार्यकर्त्यांची पण एंट्री झाली.
जवळजवळ आता आपली सगळी झाडं निवडायची कामं झाली होती आणि बाजूला लक्ष गेलं तर नुकताच लग्न झालेला राजेश फोनवर बोलत होता आणि त्याच्याच बाजूला बसलेला आपला अविवाहित आकाश त्याचं बोलणं ऐकून आनंद घेत होता.
लग्न झाल्यावर बाबा लय वाईट असतं. बघितलंच काय खाल्लं, किती खाल्लं, पाव दोन खाल्लं, हा किती लिंबू पिला, सगळं सांगायला लागतं.
कंटाळा आलाय बाबा.
नाही, मी म्हणतो यालाच तर संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
अरे परपंच कु- कु- कुठं घालायचा हा परपंच?
गाड़ी लॉक कौन करेगा बाबा? ऐसा खुला नहीं छोड़ने का, मैं भाग गया तो
हाँ ठीक है ठीक है.
हाँ। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू?
परत आता गावच्या दिशेने प्रवास चालू असताना आम्ही हॉटेल भाग्यश्रीच्या शोधात होतो, पण आज वार शनिवार असल्याने हॉटेल भाग्यश्री आज बंद होतं.
आपल्या हॉटेल भाग्यश्रीला आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे हॉटेल बंद ठेवलेलं आहे.
त्यामुळे आम्ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये जाऊन वडापाव आणि भजी खाऊन आमची भूक भागवली.
कसं आहे राजेश चहा?
एकदम मस्त, बेस्ट क्वालिटी.
तुझा आवाज नाही येत पण याच्यात.
पान साठ माले.
हे त्या टेबलवरचं खाल्लं, हे या टेबलवरचं एवढं सगळं चहा, हा सगळा खर्च कुणाकडनं आहे?
Manoj Junghare.
नाही नाही, हा सगळा खर्च आपला आकाशकडनं आहे आणि त्याचं कारण पण आहे. आकाश, हा सगळा खर्च तुझ्याकडनं आहे ना? हो, आर सी बी जिंकली ना? येस, आर सी बी जिंकली त्याच्यामुळे. मुंबईच्या बागा कसे वाढत आहेत? चेन्नई.
गाडी क्रमांक पंधरा बावन्न, गाडी क्रमांक पंधरा बावन्न, सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी सोलापूर.
बिल उलट पडले. मनोज सारखा माणूस नाही आमच्या टीम मध्ये. चारशे वीस रुपयाचं बिल. बिल मला माहिती आहे, मी स्वतः देतो. थांब, दे यार. हे बिल मी देणार. हे घे आकाश, ठरल्याप्रमाणे बिल दिलं मी.
तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन फक्त चहा प्या किंवा जेवण करा, पण जसं हॉटेलच्या बाहेर पडताना तुम्हाला बिल द्यावं लागतं तसंच तुम्हाला हे पण घ्यावं लागतं. मग तुम्ही नुसता चहा जरी पिला तरी हे खाणं बंधनकारकच असतं.
मनोज, इथं थांबायचं कारण तुला सांगतो. हॉटेलचं नाव काय आहे?
आनंद वाईन्स.
आनंद वाईन नाही, इथं बघशील तर आनंद प्युअर व्हेज आणि आनंद वाईन.
हे सगळं एकाच मालकाचं आहे ना?
एकाच मालकाचं असू, पण त्यानं काय केलेलं लक्षात आलं का तुझ्या? नावाप्रमाणेच माणसाला आनंद देण्याचा प्रयत्न केलाय. तुला हे पाहिजे तर तू हे पी, तुला हे प्यायचं तू हे पी. आनंद महत्वाचा आहे. ह्याच्यात असो आनंद नाही तर त्याच्यात असो, आनंद महत्वाचा आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
आता आम्ही पोचलो आपल्या गावात आणि हे समोर दिसणारं दृश्य म्हणजे धर्तीवरचा स्वर्गच जणू. मग आता याच धर्तीवरच्या स्वर्गात चालत चालत आम्ही आपल्या गावात जायला निघालो. पुढे अचानक आमच्या समोर आला आमचा वर्गमित्र अक्षय.
बघ ना, मी मोबाईलचा कॅमेरा चालू केला की पप्पाकडनं सगळे घेतलंय, हातात आणले.
त्याच्यासोबत थोड्याशा गप्पा मारून झाल्यावर त्याने शेतीच्या कामासाठी घेतली नवीन गाडी घेऊन तो तिथून घरी निघाला. आम्ही पोचायच्या अगोदरच झाडं खाली उतरवायचं काम चालू झालं होतं. मी आल्याचा भास होताच राहुलने गाडीतून तोंड बाहेर काढलं आणि तो पण काम करतोय असं दाखवून दिलं. आणि हेच बाकीच्या पोरांनी बघून त्यांनी सुद्धा झाडं खाली उतरवण्याच्या कामाला हातभार लावत काम सुरू केलं. दुसऱ्या दिवशी पहाटे सात वाजता झाडे लावायच्या कामाला सुरुवात करण्यासाठी मी आपला हत्यार सोबत घेतलं आणि गावातल्या सगळ्या पोरांना गोळा करत पुढं निघालो.
झाडे लावा, झाडे जगवा.
आता आपला राहुल काहीतरी करत होता. सुरुवातीला वाटलं पोरांच्या नाश्त्यासाठी काळा साबुदाण्याची खिचडी तयार करतोय, पण नंतर जवळ गेल्यावरती कळालं तो झाडांसाठी खत तयार करत होता. आता आम्ही हे सगळे निघालो मोहीम फत्ते करायला, म्हणजे वृक्षारोपणाच्या मोहिमेला. प्रत्येकाने आपापल्या हातात दोन झाडे घेऊन या मोहिमेला सुरुवात केली.
झाडे लावा, झाडे जगवा.
पहिलं झाड लावण्याचा मान भेटला तो आपल्या नील्याला. मग त्याने त्याच्यासोबत असलेल्या अनुपसोबत खड्ड्याच्या बाजूची जागा साफ करून घेतली आणि राहुलने चवीनुसार खत टाकून त्याच्यामध्ये झाड लावत कार्यक्रमाचा प्रारंभ केला.
बाजूला लगेच ओम आणि राजेशने झाडे लावायला सुरुवात केली. बाजूच्या खड्ड्यांमध्ये पाणी साचलं होतं आणि ते काढायचं काम हर्ष करत होता, पण पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे खड्ड्यातलं पाणी संपतच नव्हतं. मग मी देवासारखा धावून त्याची मदत केली. मग क्षणाचाही विलंब न करता राहुलने चवीनुसार खत टाकलं आणि लगेचच मग आम्ही मी आणि हर्षनी ते झाड लावून घेतलं. आता आपल्या सगळ्या पोरांनी नव्या उत्साहाने आणि नवीन जोमाने झाडे लावायच्या कामाला सुरुवात केली. आता समोर दिसतंय ते आपले आधारस्तंभ, म्हणजे झाडाला आधार देण्यासाठी कामठं काढायचं काम चाललं होतं.
झाडं फक्त नुसती लावून उपयोग नसतो, तर ती झाडं सरळ राहिली पाहिजे आणि त्याचं महत्त्वाचं काम ही लोक आपली करतायत. ही गोष्ट वेगळी आहे की आयतं काम आहे म्हणून करतात, पण ठीक आहे, त्यांचं पण योगदान दहा टक्के आहे कामात, न शंभर टक्क्यामधलं.
आता सगळेच प्रामाणिक काम करत होते, पण काम झाल्यानंतर मी एवढं काम केलं, मी तेवढं काम केलं असे सांगणारे भरपूर असतात आणि त्याच्यातूनच वाद निर्माण होतात. आता हे वाद निर्माण होऊ नये या सगळ्यांवरती बारीक लक्ष ठेवण्यासाठी आपण हा ड्रोन आणला होता आणि त्याद्वारे सगळ्यांवरती आपली नजर होती. तुम्हाला आता समोर दिसतोय त्याची ओळख करून देतो. तो म्हणजे आपला विनायक बापू, आमच्या सगळ्यांचा मार्गदर्शक गुरु. त्यानं आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं होतं की तो कॅमेऱ्यात तोंडसुद्धा दाखवत नव्हता.
तो क्या नाचू मैं?
जवळजवळ आता नव्वद ते पंच्याण्णव टक्के झाडे लावण्याचं काम झालं होतं आणि वेळ आली होती आपल्या नाश्त्याची. त्यासाठी पोह्यांची व्यवस्था केली होती आणि पोहे वाटण्याचं काम स्वतः आपले मार्गदर्शक गुरु विनायक बापू करत होते. त्याचं कारण एवढंच होतं की त्यांचे हात मातीने भरलेले नव्हते.
वाव भाई, तू खरंच रे प्रत्येक कार्यक्रमात तू पाहिजेसच. बागेत्री पण तसंच केलं.
त्या शिव्या खातात.
घे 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 उचला त्या पोराला.
शेव पण आहे त्यात, शेव काढ की.
अरे वरनं टाकायचं असतं बापू ते.
हे एकाला पाहिजे फक्त चिवडा.
कुणाला
आहे आपला एक फॅन आहे.
कोण फॅन आहे?
इकडे नाश्ता करायला.
अय, पोहे आणलेत, पोहे आणले, नाश्ता आलाय, नाश्ता आलाय, लवकर ये. नाश्ता आला, नाश्ता आला.
सगळी काम करून दमलेली पोरं गुन्ह्या गोविंदानं पोहे खात होती.
जैशा पूर्ण वेळ दिसला नाहीस मला, आता लगेच बरोबर दिसलायस. म्हणलं होतं टोप बोलू नका.
अचानक आपले आधारस्तंभ आणि मार्गदर्शक एकमेकांसमोर आले आणि जुन्या कोणत्या तरी वादावरून भांडायला लागले.
ब्रेकिंग NEWS. होय, ऐकून धक्का बसेल, पण ही आहे खरी घटना. मार्गदर्शक आणि आधारस्तंभ यांच्यात जुना विषय पुन्हा उफाळून आला. शांत बसलेले सर्वजण क्षणात लक्ष देऊ लागले आणि नाश्त्याचा कट्टाच वादाचा आखाडा बनला. काय होता नेमका वाद, कोणाची बरोबर होती बाजू आणि या सर्वांचा मोहिमेवर काय परिणाम होणार? अधिक माहिती जाणून घेऊया आपले प्रतिनिधी मनोज junghare यांच्याकडून.
अरे पण मला काय चार हात चार पाय आहेत का? किती गाड्या मी चालवायच्या?
तू किती गाड्या
इकडे फोन केला.
ए, आमची गाडी आमची गाडी गाड्या मीच होतो.
फक्तच फक्त चालवलीस का?
विकास विकास बापूला फोन कर, मी केलाच नाही.
तू टेम्पोचा पण सांग, टेम्पोचा सांग.
एलडीला पण नाही केला मी.
पण होता आपल्याकडे टेम्पोचं काम, जर टेम्पो भेटला असता सगळी गँग भरून आणली असती मी.
झाडं पण एक्स्ट्रा आले असते.
हा, बस, सहा सहा हजार रुपये वाचला असते. पन्नास ड्रायव्हरची गरजच नव्हती, दोन गाड्यांचं काम मी एकट्याने केलं असतं. एबीपी NEWS
दिवदेवाडी.
वाद एवढा भयानक होता की आमची NEWS कव्हर करायला आलेला मनोज त्याची वाक्य विसरायला लागला होता.
परत विसरलो काय काय.
कॅमेरा कॅमेरामॅन राहुल सोबत मी मनोज junghare.
Camera काय?
कॅमेरामॅन राहुल सोबत
कॅमेरा पर्सन.
कॅमेरा बरोबर.
एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
कॅमेरामॅन राहुल सोबत मनोज junghare, एबीपी माझा.
दिवदेवाडी.
पहा पूर्ण अपडेट्स amrut junghare YouTube चॅनलवर.
आता आपले वाद आणि झाडे लावायची कामे दोन्ही संपले होते, त्यामुळे आता वेळ आली होती ती सगळ्यांना एकत्र येऊन सुंदर असा एक फोटो काढून कार्यक्रमाचा शेवट करायचे.
वाह मोदी जी वाह वाह.
हा संपूर्ण व्हिडिओचा प्रवास हा आपल्या मनोरंजनासोबतच तुम्हा सर्वांना एक संदेश देण्याचा होता. तो म्हणजे तुम्ही सर्वांनी सुद्धा झाडे लावा, झाडे जगवा आणि हजारो श्वास निर्माण करा. झाडे लावायची मोहीम आता फत्ते झाली. आता वेळ आली विहिरीवरती जाऊन पोहायची आणि खूप सारी धमाल करायची.
थांबा, पोहायचं आहे.
हम्म, सापच आहे. <laughs> तुटलाय, शिफ्टी तुटले त्याची. ए टाक टाक टाक, चल कोण टाकतंय? हा.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.